काय आम्हाला म्हणजे जनतेला काय सांगू शकतो की त्यांचं म्हणजे असा उद्देश जनतेला गेला पाहिजे की पुन्हा पुन्हा जगावेगळा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे.
या ठिकाणी सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर धुळे महामार्ग तिसगाव या ठिकाणी या चवदार तळ्याचं सत्याग्रहाचं औचित्य साधून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आंबेडकरी चळवळीमधील असेल, भिक्षू संघ असेल, उपासक उपासिका संघ असेल यांच्या उपस्थितीमध्ये आज या पुतळ्याचं अनावरण झालं. या ठिकाणी जवळजवळ पंचवीस वर्षाचा कालखंड या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी होता आणि त्याची पंचवीस वर्ष आम्ही या ठिकाणी जोपासना केली, प्रत्येक कार्यकर्त्यांनी उपासना केली आणि त्याचं संरक्षण केलं आणि या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा ही समाजाची मागणी होती, आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याची मागणी होती आणि आज ते या ठिकाणी साध्य होताना आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आज अनावरण झालं आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यकर्ता म्हणून समाजाचं काम करतो आणि आज आम्हाला या ठिकाणी समाजाने एक एक रुपया आपल्या सो खर्चातून कमाईमधून जो एक एक रुपया या ठिकाणी दिला त्या एक एक रुपयाच्या रुपयामध्ये हे आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. याचं सर्व श्रेय मी आंबेडकरी चळवळीतील आंबेडकरी कार्यकर्त्यांना समाजाला देईल, कारण या ठिकाणी कुठल्याही राजकीय नेत्याचं या ठिकाणी फंड घेतला नाही किंवा दान घेतलं नाही, इथं समाजाच्या पैशावर हा पुतळा उभा राहिला आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याचा, समाज बांधवाचा, उपासक उपासिका आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केले आमचे मग संपूर्ण कार्यकर्ते तिसगाव परिसरातील बौद्ध उपासक उपासिका आणि ज्यांनी सर्व जिवंत ठेवली, ज्यांनी पुतळा उभारणीसाठी कष्ट घेतले अशी संपूर्ण आमची या गावातील टीम आणि ज्यांनी या परिसरातील सर्व बुद्धविहार समन्वय समिती असेल, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते कार्यकर्ता यांनी आज या अनावरण प्रसंगी भेट दिली, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं मोठं स्मारक आपल्याला लवकरच या ठिकाणी दिसेल. बाबासाहेबांच्या पुतळ्यामध्ये एक स्तंभ दिसेल लवकरच, त्याची प्रतीक्षा आम्ही करत आहोत. त्या समाजाने आम्हाला शब्द दिला आहे, पुतळा उभा करा, आम्ही स्तंभासाठी तुम्हाला आर्थिक मदत देण्यासाठी तयार आहोत. या ठिकाणी राजकीय पुढाऱ्याचा एक रुपया घ्यायचा नाही, तो समाजाच्या पैशावर झाला पाहिजे. समाज हा लाचार नाही हे या माध्यमातून दिसून येते. पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं, उपासक उपासिकांचं मी अभिनंदन करतो. जय भीम, जय संविधान.
या विश्वाला शांती संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये भव्य आणि दिव्य अशा स्वरूपामध्ये आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. तसेच इथे शिवाजी छत्रपती महाराज यांचाही भव्य दिव्य असा मोठा पुतळा आहे. म्हणजे मी सांगतो की एक संदेश देतो तुम्हाला की दोनच राजे इथं गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर, ते म्हणताना दोनच राजे इथं गाजले या तिसगावच्या पुण्यभूमीवर, ही म्हणायची आज वेळ आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी सर्व अनुभीम अनुयायांना या निमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचार कार्याला प्रथमतः अभिवादन करून माझे गुरुवर्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर बांधवांनो, आज वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस मार्च चौदा चौदा सत्याग्रह. आज या तीस गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. त्या अनुषंगाने उपस्थित महापुरुष सर आणि सर्वच या ठिकाणी आंबेडकरी वादीतील चळवळीतील सर्व ज्येष्ठ नेते आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालेले आहेत. बांधवांनो, एक गायक म्हणतो, एक गायक असा म्हणतो गायकातून की भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात आहे. भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात आहे. भीम जिवंत आहे बाई, भीम जिवंत आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान हे आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. म्हणून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिसगाव चौकामध्ये पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
तिसगाव आजच्या या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी गावातील सर्व समाज बांधवांनी एक रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही नेत्याचा एक रुपया न घेता दीनदलित गावातील सर्व सहकारी आणि सर्वांचा एक एक रुपया किंवा दोन रुपये, कोणी पाच रुपये दान करून हा पुतळा आपल्या तिसगाव धुळे सोलापूर मुंबई हायवे हा या ठिकाणी आज पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. मी महानगरातील सर्व पंचक्रोशीतील आलेले सर्व चळवळीचे नेते आणि शहरातून विशेष सहकार्य आंबेडकरी चळवळीचे नेते आपण इथं हजर झाले पुतळ्या प्रसंगी मी त्यांचं स्वागत करतो आणि महामानवाला अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ आज सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते, नेते व आमच्या गावातील सर्व माजी सरपंच अंजनभाऊ साळवे, संजयजी जाधव असतील, नितीन जाधव, महेंद्र जाधव आणि इतर सर्व काही कार्यकर्ते जे असतील त्यांनी अत्यंत तळमळीने, कष्टाने आणि रात्रंदिवस मेहनत घेऊन या मोठ्या समारंभाचं आयोजन केलं. त्या समारंभामध्ये सर्व पोटतिडकीने आणि अन्यायास वाचा फोडणारा असा हा समारंभ इथे घडवून आणला. या समारंभाची ऐतिहासिक नोंद होईल असे मी मानतो. आणि इथून पुढे या परिसरामध्ये, या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरकरित्या प्रेरणा घेऊन संपूर्ण समाज आणि आंबेडकरी चळवळीचे सर्व नेते, कार्यकर्ते हे यथोचित गौरवास पात्र ठरतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.